Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. अंध अपंग कल्याण संघाचे प्रश्न सोडवू शकणाऱ्या सत्यजित पाटील यांना निवडून आणूया, कॉम्रेड भरमा कांबळे. केंद्र आणि राज्य सरकार अंध अपंग दिव्यांगांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत आहे. शेतकऱ्यांचे नेते म्हणणारे एका पक्षात स्थिर राहत नाहीत आणि शहराचे प्रश्न सुटले नाहीत म्हणून निवडून दिलेले खासदार धैर्यशील माने यांनीही दिव्यांगांसह शहराचे प्रश्न सोडवण्यासाठी काही केले नाही. त्यामुळे या निवडणुकीत अंध अपंग कल्याण संघाचे आपले प्रश्न सोडवू शकतील असे महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांना पाठिंबा देत त्यांना निवडून आणण्याचे आवाहन कॉम्रेड भरमा कांबळे यांनी केले. ते लक्ष्मी मार्केटमधील प्रचारसभेत बोलत होते. कांबळे म्हणाले, अंध अपंगांना विना अट घरकुल, महिन्याला पाच हजार पेन्शन, पाच टक्के आरक्षण यासह प्रमुख मागण्या सोडवण्यासाठी महाविकास आघाडी प्रयत्न करेल अशी आशा आहे. त्यामुळे सत्यजित पाटील यांना निवडून देण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याचे आवाहन केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे यांनी मतदान करून आपण एक खासदार आमदार निवडून आणले, मात्र ते निवडून आल्यावर जनतेच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करत आपल्याच धुंदीत असतात. मात्र सत्यजित पाटील यांनी दोन वेळा आमदार झाल्यावर भागातील सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. ते आता लोकसभेची निवडणूक लढत आहेत. जनतेच्या प्रश्नाची जाण असलेल्या सत्यजित पाटील यांना निवडून देऊन परिवर्तनाची लढाई बळकट करण्याची गरज व्यक्त करत जनतेच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करणाऱ्यांना खड्यासारखे बाजूला करण्याचे आवाहन केले. शिवसेनेचे शहर प्रमुख सयाजी चव्हाण, दत्ता माने, सदा मलाबदे यांनी सरकार गरिबांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करत असून मी म्हणेन ती पूर्व दिशा या भूमिकेने काम करत आहे. मात्र हे जनता कधीही सहन करणार नाही. शहराचा पाणी प्रश्नासह जनतेचे मूलभूत प्रश्न सोडवण्यातही आजी माजी खासदार निष्क्रिय ठरले आहेत. त्यामुळे सत्यजित पाटील यांना मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन केले. यावेळी उषा कांबळे, दादू कांबळे, धनाजी जाधव, नरमहम्मद बेळगुडे, शिवाजी साळुंके यांनीही मनोगत व्यक्त केले. सभेत शांता चौगुले, सुवर्णा गुगळे, मंगल माळगे, वनिता पाटील, बाबासाहेब कोतवाल, रामचंद्र धुमाळ, रमेश सुतार, बिस्मिल्ला गैबान यांच्यासह अंध अपंग कल्याण संघाचे सदस्य उपस्थित होते. Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.